उजवाडच्या ह्या रुप्या महोत्सवी सुवाळ्याक समेस्त कोंकणी मोग्यांनी हजर रावचे आनी ह्या कार्यक्रमाची सोबाय वाडयची. सकाळी कार्यक्रम, दनपारां गोवन स्टायल जेवण आनी त्या उपरांत एक सांस्कृतीक कार्यावळ असो भरगच्च कार्यक्रम हा. तुमचो कोंकणी मोग व्यक्त करात, ह्या कार्यक्रमाक व्हडल्या संख्येन हजर जायात म्हूण हांव म्हज्या सगळ्या कमिटीच्या वतीन हांव सगळ्यांक विनंती करता. देव बरें करूं. Thank you. महोत्सवी सुवाळ्या निमित्त हा जो कार्यक्रम होत आहे, बेळगावात होत आहे, त्या कार्यक्रमासाठी फक्त कोकणीच नव्हे तर इतर भाषिकांनी सुद्धा यावं आणि गोवन संस्कृती, कोकणी भाषा ह्या भाषेवरती आपलं जे प्रेम आहे ते त्यांनी व्यक्त करावं म्हणून मी सर्वांना विनंती करतो. उजवाड ह्या उत्तर कर्नाटक व दक्षिण महाराष्ट्रातून मागील पंचवीस वर्षांपासून प्रसिद्ध होणाऱ्या एकमेव कोकणी मासिकाच्या रौप्य महोत्सवी सोहळ्यानिमित्त आपण इथं आला आहात. आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. उजवाडबद्दल सांगायचं म्हटलं तर की उजवाड हे दक्षिण महाराष्ट्र, उत्तर कर्नाटक व सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कोकणी भाषिकांचं एक व्यासपीठ आहे. ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठ्याण्णव या वर्षी उजवाडचा पंधरा ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठ्याण्णव या वर्षी उजवाडचा पहिला अंक प्रकाशित झाला आणि तेव्हापासून ते आजपर्यंत ही मागील पंचवीस वर्ष पूर्ण झाली त्या या गोष्टीला की आजपर्यंत उजवाड नियमितपणे दर महिन्याला प्रसिद्ध होत आहे. आज या मासिकाचे दक्षिण महाराष्ट्र, उत्तर कर्नाटक, गोवा व इतर भागामध्ये पुणे, मुंबई आणि केरळ, मंगळूर वगैरे ह्या ठिकाणी हा उजवाड सर्क्युलेट होतो. आजपर्यंत जवळजवळ लहान मोठी शहरं, खेडी असं दोन दीडशेवर गावांच्यामध्ये उजवाड पोहोचतो जिथं कोकणी भाषेत वसलेले आहेत. यामध्ये फक्त ख्रिश्चनांचाच सहभाग नाही तर याच्यामध्ये दैवज्ञ, सारस्वत व इतर कोकणी बोलणाऱ्या समाजाचा सुद्धा समावेश आहे. मागच्या साडेतीनशे चारशे वर्षानंतरच्या पूर्वी गोव्यावरून जो कोकणी बोलणारा कोकणी भाषिक समाज बेळगाव व घाटमाथा प्रदेश जसं आजरा, गडहिंग्लज, कोल्हापूर, चंदगड, खानापूर, हलियाळ या ठिकाणी स्थलांतरित झाला. त्याला वेगवेगळी कारणं आहेत, आपण त्याच्यामध्ये आता जाऊया नको, पण वेगवेगळ्या कारणांसाठी इथं स्थलांतरित झाला आणि त्याच्यानंतर ह्या भाषिकाचं ह्या ह्या समाजानं येथील कन्नड व मराठी समाजाशी जुळतं घेऊन इथं आपला असा एक वेगळी आपली अशी एक वेगळी ओळख निर्माण केली. आणि ह्या समाजानं फक्त भाषाच नव्हे तर गोव्यावरून आणलेली कोकणी संस्कृतीसुद्धा अत्यंत जतन करून ठेवली होती. कसल्याही प्रकारचं मासिक नव्हतं किंवा कसल्याही प्रकारचा मीडिया नव्हता, तरी असताना अगदी एक आपल्या मातृभाषेवरील प्रेमासाठी हे सगळं या समाजानं केलेलं आहे.
या कार्यक्रमासाठी गोव्याचे क्रीडा आणि युवा ग्रामविकास आणि सांस्कृतिक मंत्री गोविंद गावडे साहेब हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. त्याशिवाय या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आमच्या या बेळगाव धर्मप्रांताचे मुख्य धर्मगुरू डॉ बिशप डॉक्टर डेरिक फर्नांडिस अध्यक्ष म्हणून राहणार आहेत. त्याशिवाय के एल ईचे युनिव्हर्सिटीचे कुलपती डॉक्टर प्रभाकर को कोरे साहेब, त्यानंतर ख्रिश्चन डेव्हलपमेंट काउन्सिल्सचे सदस्य आयवन डिसोजा साहेब, त्यानंतर माजी आमदार फिरोज शेठ साहेब, त्यानंतर आमदार राजू शेठ साहेब, त्यानंतर ज्येष्ठ भारतीय कोंकणी साहित्यिका हेमा नायक मॅडम, त्याशिवाय मिलाग्रिस कोऑपरेटिव्ह सोसायटी कारवारचे अध्यक्ष जॉर्ज फर्नांडिस साहेब, त्याशिवाय प्रतिष्ठित साहित्यिक आणि प्राध्यापक प्राचार्य डॉक्टर भूषण भावे साहेब असे मान्यवर उपस्थित राहणार आहेत. आम्हाला जवळजवळ ह एक हजारपर्यंत भाषिक कोंकणी भाषिक इथं येतील अशी अपेक्षा आहे. त्याशिवाय दुपारी एक इथं गोव्याहून सांस्कृतिक कार्यक्रमासाठी एक कलातंड येणार आहे आणि दीड तासाचा सांस्कृतिक कार्यक्रमसुद्धा होणार आहे. तर असा हा कार्यक्रम होणार आहे. सर्वांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. कोंकणी भाषिक तर येणारच आहेत, त्याशिवाय आमचे भाऊ बहीण म्हणजे मराठी भाषिक, कन्नड भाषिक किंवा इतर भाषिक सगळ्यांचंच आम्ही स्वागत इथं ह्या कार कार्यक्रमासाठी करत आहे.
हा.